नमस्कार, मी संदीप कसालकर आणि स्वागत आहे आपलं Bharat 24 Taas मध्ये. तर आज आपण एक अशी संस्था ओळखून घेणार आहोत जी आपल्या कार्यातून आदिवासी समाजाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवत आहे. हे काम आहे WWH म्हणजेच We Will Help Charitable फाउंडेशनचे, जे आरे जंगलातील 32 गटांमधील 27 आदिवासी पाड्यांमध्ये समाजसेवेचे असामान्य कार्य करत आहे. WWH charitable foundation संस्थेची स्थापना युजिन दास यांनी स्वप्नील मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत केली. या संस्थेचे ध्येय समाजातील दुर्बल घटकांना आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक पाठबळ देणं असं आहे. संस्थेचे प्रमुख उपक्रम विविध आहेत, जे आदिवासींच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन आणण्यासाठी कार्यरत आहेत. प्रकल्प ज्ञान अंतर्गत शैक्षणिक सक्षमीकरण, शिष्यवृत्त्या आणि कौशल्य विकासाचं कार्य केले जात आहे. प्रकल्प स्वास्थ्य अंतर्गत आरोग्य तपासणी शिबिरे आणि औषध वाटप करण्यात येत आहे. तर प्रकल्प स्वाभिमान अंतर्गत महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात येत आहेत. इतकेच नाही तर आरे वसुंधरा हा पर्यावरण प्रकल्प जैवविविधता संवर्धन, सेंद्रिय शेती आणि वृक्षारोपण यावर काम करत आहे. हा प्रकल्प एक अद्वितीय इको विलेज म्हणून विकसित होतोय, ज्यामध्ये हरित जीवनाचा संदेश देण्याचा प्रयत्न केला जातोय. तर आज WWH च्या कार्यामुळे 12,880हून ताज्या जेवणांचे वाटप, 9,300हून अधिक शालेय साहित्य वितरण आणि 1,850हून अधिक धान्य किटचे वितरण करण्यात येत आहे. यासोबतच इंग्रजी, कराटे प्रशिक्षण आणि क्रीडा सत्रे देखील आयोजित करण्यात येत आहेत. युजिन दास यांचे वडील स्वर्गीय अमलदास दास यांचे कार्य आजही या संस्थेच्या प्रत्येक उपक्रमात जिवंत आहे आणि त्यांच्या स्मृतींना वंदन करून WWH च्या कार्याची गती कायम ठेवली जाते. WWH charitable foundation बाबत अधिक माहितीसाठी, त्यांच्या उपक्रमांना अधिक समजून घेण्यासाठी www.wwhtrust.org आणि www.aareyvasundhara.co.in या संकेतस्थळावर जाऊन आपण भेट देऊ शकता. Bharat 24 Taas चॅनलवर आपल्याला सदैव माहिती व प्रेरणा मिळत राहो हेच आमचे लक्ष. धन्यवाद.